5:30चा गजर झाला पण आजही मंगलाला उठायची इच्छा होईना. अगं थोडंसं दुखत होतं. एक तर काल एका मालकीणबाईकडे घराची पुरी साफसफाई करायची होती. जास्तीचं काम करावं लागतं. अर्थात त्या जास्तीचं काम केल्याने नेहमी पैसे देतात. वर खाणंपिणं, कपडालत्ता असं काही त्यांच्याकडून नेहमी मिळत असतं. तिने पण बारकीची फी भरायची होती म्हणून काल नेटाने काम केलं. खरे तर रोजची 10 घरची धुणं भांडी, 3 घरचा स्वयंपाक, 5 घरची नुसती गादी आणि लादी आणि घरातील कामं करताना ती थकून जायची. तिच्या सगळ्या मालकिणीशी तशा चांगल्या होत्या. कुठल्या ना कुठल्या घरी खायला मिळायचं. पण घरात नवरा आणि 3 पोरी, त्यांच्यासाठी स्वयंपाक करावाच लागायचा. शिवाय नवरा दारुडा, कामधंदा न करणारा, हिच्या जीवावर बसून खाणारा आणि हिलाच मारहाण करणारा असा तिचा संसार आनंदात चालू होता. तिकडे कामाला उशीर झाला. मग इकडे घरी यायला उशीर झाला. स्वयंपाकाला उशीर झाला. नवऱ्याला जेवण मिळायला उशीर झाला. आणि त्याला कारणच भेटलं. त्याने नेहमीप्रमाणे तिच्यावरची हात टाकून घेतला. आता तिला ते नित्याचं झालं होतं. पण त्यामुळे आज सकाळी उठवत नव्हतं. गजर झाला तो बंद केला आणि पुन्हा डोळा लागला. जाग आली मोबाईलच्या रिंगने. मालकीणबाईचा कॉल होता. अगं काय मंगला, कुठे आहेस? मी तुझी इकडं वाट बघते आहे. तुझं नेहमीचंच आहे बाबा. सणावाराला, कुठल्या कार्यक्रमाला नेहमीच उशीर नाहीतर दांडी. येणार आहेस ना आज? होय होय ताई, निघाले बघा. ती बिछाना आवरता आवरता म्हणाली. लवकर ये बरं. मला महिला मंडळात आज महिला दिनानिमित्ताने प्रमुख पाहुणी म्हणून आमंत्रण आहे. पण तू काम करून गेल्याशिवाय मला बाहेर पडता येणार नाही. आले आले, 5 मिनिटात आले. बस स्टॉपवर आहे. तिने खोटं सांगितलं. आजच कसा डोळा लागला. काल मालकीणबाईंनी सांगितलं होतं, उद्या लवकर ये, मला बाहेर जायचं आहे. माझा कार्यक्रम आहे. अगदी घाईत उठली. कसंतरी तोंड धुतलं. चाळीत लाईन लावून संडासला जाऊन येणं पण मोठी कसरत असायची. कारण तिथे लाईन नंबर असायचेच. जाऊ दे, मालकीणबाई बाहेर पडल्यावर त्यांच्याच घरी जाता येईल असा विचार करून ती धावत पळत बाहेर पडणार तेवढ्यात 2 नंबरची उठली. आई, आज मला शाळेत महिला दिनावर भाषण करायचं आहे. मला चांगले कपडे पाहिजेत. मोठी म्हणाली. आई, मला जिजामाताचा वेश करायचा आहे. मला साडी नेसव. मला साडी, नथ सगळं पाहिजे. काय गं, तुम्हाला काल सांगता येत नाही का? आता एकतर मला उशीर झालाय. मालकीणबाई तिकडून ओरडत आहे आणि मी का तुमचं आत्ता आवरत बसू?
आई काल कधी सांगणार? काल तर आल्यावर बाबाची आणि तुमची भांडणं चालू होती आणि बाबा तुला मारत होता. आम्ही मध्ये आलो असतो तर आम्हाला पण मार पडला असता. म्हणून आम्ही घाबरून गपचूप झोपलो. एवढ्या गडबडीत पोरींचं मन मोडवेना. तिने दोघींचे पण आवरून दिले. एकीची वेणी फणी करून त्यातल्या त्यात चांगले ठेवणीतले पेटीत असलेले कपडे काढून दिले. दुसरीला गेल्या वर्षी मालकीणबाईंनी दिलेली चांगली साडी नेसवली. नाकातली नथ मात्र घरात नव्हती. कारण तिची तारेची नथ पेटीत होती. ती पोरीच्या नाकात जाणं शक्य नव्हतं. चापाची नथ काय तिच्याकडे नव्हती. बाई त्याची व्यवस्था तू शाळेत कर. कोण घालून आलं असेल तर त्याची 5 मिनिटांसाठी मागून घे. नाहीतर तुझ्या बाईंना सांग. धाकटी तर अजून झोपलीच होती. तिला शेजारच्या पारूला तिच्याकडे लक्ष ठेव म्हणून सांगितले. पारू तशी 17-18 वर्षांची, नाकेडोळे नीटस. तिच्यासारखेच दोन घरी काम करणारी. पण तिला स्वतःला लग्न होऊन 2 वर्षं झाली होती. तरीही मुलगा नव्हता त्यामुळे तिलाही घरातून त्रास दिला जात होता. पण ती तिच्या मुलीला जीव लावायची. बारकीला माझी मुलगीच म्हणायची. ताई तुम्ही बिनघोर जावा. मी तिचे सगळं करून देईन. अगं माझ्या मालकिणीचा सारखा फोन येत आहे. लवकर ये, लवकर ये. त्यांचा कुठेतरी कार्यक्रम आहे. मी आत्ता जाते. नेहमीची बस निघून गेली. मग तिने रिक्षा केली आणि आपल्या मालकिणीच्या घरी गेली. तिने घरात पाऊल टाकल्याबरोबर मालकीणबाईच्या तोंडाचा पट्टा सुटला. काय गं तुझं नेहमीचं चाललंय. एवढं तुला नेहमी सगळं देते पण वेळेला येशील तर शपथ. त्या पण तशा चांगल्याच होत्या. त्याही खाणंपिणं, वर्षाला दोन साड्या, अधूनमधून मागितले तर 10-20 रुपये देत असत. शिवाय त्यांच्यामुळेच तिला चार कामे मिळालेली होती. तिने काही न बोलता खाली मान घालून घरात प्रवेश केला आणि अर्ध्या पाऊण तासात त्यांची कामे उरकून दिली. स्वयंपाक राहू दे, माझे खाणं बाहेर होईल. साहेबदेखील त्यांच्या ऑफिसमधून खाऊन येतील. अगं आज महिला दिन आहे ना, मग आजची भारतीय महिला, महिला तीज, स्वातंत्र्य, तिला होणाऱ्या अडचणी. या सगळ्यावर प्रमुख पाहुणे म्हणून भाषण करायचं आहे. अर्थात तुला यातलं काय कळणार म्हणा. जाऊ दे, आज तुझी मालकीणबाई कुठेतरी प्रमुख पाहुणी आहे एवढं लक्षात ठेव. आज माझा सत्कार समारंभ होणार. ताई तुमचा नेहमीच होतो. तुम्ही हुशार आहात. ती म्हणाली. ती नववी शिकलेली होती आणि शिक्षणापेक्षादेखील तिची बुद्धिमत्ता प्रगल्भ होती. बाहेरच्या जगात काय चाललंय याचं तिला ज्ञान होतं. शिवाय सगळ्यांप्रमाणे तिच्या हातातदेखील मोबाईल होता. घरात टीव्ही होता. पण तिचा सगळा दिवस खराब गेला. कारण एकीकडे उशीर झाल्यामुळे पुढच्या प्रत्येक मालकिणीकडे उशीर होत गेला आणि त्यांचे दोन शब्द ऐकून घेत अख्खा दिवस गेला. संध्याकाळी दमून थकून घरी गेली. बहुतेक वेळा तिला कुणाकडे तरी जेवण मिळत असे. पण आज बहुतेक मालकिणी कुठे ना कुठे कार्यक्रमाला जायच्या होत्या. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी घरात स्वयंपाक पाणी करायचेच नव्हते. पण त्याऐवजी इतर काहीतरी जास्तीचे काम काढून ठेवले होते. आज तशी ती उपाशीच होती. घरी आली काही करायला देखील जीव नव्हता. तीन मुलीच्या पाठीवर मुलगा, म्हणजेच या हट्टाने पोटात चौथे पोर होते. भूक तर कडकडून लागलेली. ती तशीच आडवी झाली आणि डोळ्यावर आडवा हात ठेवून पडली. पोटात उंदीर पळत होते. डोळ्यातून अश्रू ढळत होते. थोड्याच वेळात दार वाजले म्हणून उठली. आई, मला वेशभूषामध्ये नंबर मिळाला. आमच्या मॅडमने मला नथ दिली आणि काय वागायचं कसं बोलायचं ते पण शिकवलं. मी जिजाऊंची काही वाक्य बोलले, सर्वांना आवडले. प्रमुख पाहुण्यांनी माझे कौतुक केले आणि हे बघ सर्टिफिकेट पण मिळालं. मुलीच्या यशात ती खुश झाली. मधली आली, आई, मला भाषणात नंबर मिळाला. हे बघ सर्टिफिकेट. तुझ्याच एका मालकीणबाई प्रमुख पाहुण्या होत्या. त्यांनी माझं कौतुक पण केलं पण सगळ्यांसमोर म्हणाल्या, बघा आमच्या कामवालीची मुलगी पण किती हुशार आहे. तोच शेजारची पारू धाकटीला घेऊन आली. काय झालं ताई, डोळ्यात का पाणी? काही नाही गं, आज उशीर झाला. घरात काय बनवलं नाही. भूक लागली पण करायची पण इच्छा नाही आणि जीव पण नाही. कंटाळले गं रोजच्या या आयुष्याला. ताई, असं म्हणून कसं चालेल? आता आपल्यासाठी नाही, आपल्या पोरांसाठी जगायचं. त्या बघ शाळेतून कसं काय काय घेऊन आनंदात आल्या आहेत. माझ्याकडे एक भाकरी आहे, भाजी पण आहे. तू आधी खाऊन घे आणि मग कामाला लाग. एरवी मंगलने आडवेडे घेतले असते पण आज भूक लागलीच होती. तिने भाजी भाकर खाल्ली तेव्हा तिला जीवाला बरं वाटलं. मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. रॉकेल संपलं होतं त्यामुळे चूल पेटवून आज नवरा आणि पोरांसाठी डाळ भातच केला. चुलीवर भाकरी तिला देखील जमत नव्हत्या. तसंच वय लहानच होतं. चौथं पोर पोटात असेल तरी अजून ती जेमतेम 25 वर्षांची होती. नेहमीप्रमाणे नवरा संध्याकाळी पिऊन आल्या आल्या जेवण मागू लागला. त्याला नेहमी दारूबरोबर वशाट नॉनव्हेज लागायचे. आणि काय गं, लोकांच्या घरी जाऊन काम करतेस, तिथं खाऊन पिऊन येतेस. नवऱ्याला मात्र नुसता डाळ भात. तुला वशाट करायला काय हातावर रोग येतो? बरोबर आहे तुझं, सगळं बाहेर भागतंय ना? त्याने शेवटी विषारी शब्द काढलेच. तुला कशाला नवरा लागेल? आता दारुड्या माणसांची खासियतच असते की त्यांना स्वतःलाही काही जमत नाही आणि ते बायकोवर संशय खात राहतात. तिला सुरुवातीला खूप राग यायचा पण आता सवय झाली होती. तिने काही लक्ष दिलं नाही. त्याच्यापुढे डाळ भात ठेवला, खायचं तर खा आणि पोरींना जेवण वाढू लागली. तेवढ्यात पाठीमागनं तिच्या कंबरड्यात लाथ बसली. माजलीये, माजली आहे. नवऱ्याची किंमत नाही. पण लक्षात ठेव, माझ्या जीवावर कपाळाला कुंकू लावतेस म्हणून तू इकडे तिकडे फिरू शकतेस. तुला कोणी हात लावत नाही. तुला कोणी काही वाईट पद्धतीने बघत नाही, बोलत नाही, समजलं का? आधी माझी सेवा करायची, आधी मला खायला प्यायला द्यायचं, समजलं? असे म्हणून तो तिला लाथा घालत राहिला, बडबडत राहिला. आणि त्या दिवशीचा महिला दिन संपला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.